राजा तालुक्यातील रामदास मेहत्रे व त्यांच्या पत्नी पार्वती मेहत्रे यांनी शेतातील कायम पाण्याच्या नुकसानीची भरपाई देण्याच्या मागणीसाठी पंधरा सप्टेंबर पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे शेताजवळ सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणतीही माहिती न देता रस्ता तयार केल्यामुळे गेल्या पंधरा वर्षांपासून शेतात पाणी साचत सा असून पिकांचे मोठे नुकसान होत आहे यामुळे दोन हजार अकरा पासून झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी अशी अशी शेतकरी दाम्पत्याची मागणी आहे आज उपोषणाचा पाचवा दिवस असून प्रशासनाने अद्याप दखल घेतलेली नाही असे उपोषण करते रामदास मेहत्रे यांनी सांगितले मी रामदास बाबूराव मेहत्रे रामदास शिंदखेड राजा श्री संत सावतामाळी चौक राजवाडा परिसर इटाटोक मंदिर इथं राहतो दो दोन हजार अकरा मध्ये या शासनानं रोड केला त्याच्यामुळं माझ्या शेतामध्ये पाणी काही काढलं नाही त्याच्यामुळे माझ्या सोयाबीनची नुकसान होऊन राहिलेली आहे आणि ते नुसकानीमुळे माझा होणारा जो मुलगा इंजिनियर आहे त्याला मी पैसे लावू शकत नाही आता या, या शासनानं रोड केल्यामुळं काय होऊन राहिलं की त्या मुलाचं नुकसान झालं आणि माझ्या शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि ती मला नुकसान भरपाई मिळावी आणि ते पाण्याचं निचरा एखादा पाईप किंवा पुलासारखं काहीतरी करून त्याने त्या शेतीचं पाणी त्या शासनानं काढून द्या आज पाच दिवसापासून आम्ही कलेक्टर ऑफिस ला आहे आज पाचवा दिवस आहे आज कोणताही अधिकारी आलेला नाही नगरपालिका वाले आले ते फक्त पाणी काढून दे देते नुकसान भरपाई देत नाही असं त्यांनी लिहून दिलं नाही मला पण आता मला नुकसान भरपाई कारण याच्या अगोदर मी आत्महत्याचा प्रयत्न केला होता पण काही मंडळींनी सांगितलं की तू कलेक्टर ऑफिसला उपाशनला बस त्याच्यामुळे काहीतरी दर निकाल लागेल निकाल लागेपर्यंत मी काही इथून हालणार नाही